गरीब शेतमजूर आईवडिलांचा मुलगा झाला PSI. Mahesh Kadav यांचे होत आहे सर्वत्र कौतुक. भिवंडी तालुक्यातील मौजे राहूर गावचे सुपुत्र श्री महेश प्रकाश कडव यांची PSI पदी नियुक्ती झाली असून सर्वत्र त्याचे कौतुक होत आहे. लोकहिंदचे उपसंपादक संतोष ठाकरे व प्रतिनिधी अविनाश ठाकरे यांनी महेश कडव यांची घरी जाऊन भेट घेतली व त्याच्याशी संवाद साधला. आई वडिलांचे कष्ट, मुलाची जिद्द व चिकाटी हेतूसमोर ठेवून केलेली अपार मेहनत करून अनेक अडचणींवर मात करत महेशने यशाला गवसणी घातली. मात्र त्याचा प्रवास साधा नव्हता. अशीच एक अडचण त्यांच्या आयुष्यात 2022मध्ये आली. PSI exam उत्तीर्ण होऊन ग्राउंडला जात असताना खडवली फाटा येथे मोठा अपघात होऊन त्यांच्या पायाला दुखापत होऊन पाय तुटला. केलेली अपार मेहनत वाया गेली, पण मनाने खचून न जाता पुन्हा उभारी घेऊन 2022ची PSI exam उत्तीर्ण होऊन यश मिळवले. एका गरीब घराण्यातील शेतमजूर आई-वडिलांचा मुलगा PSI झाला. संपूर्ण भिवंडी तालुक्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. हेतू साध्य करायचं असेल तर जिद्द, संयम, चिकाटी याचे उत्तम उदाहरण म्हणजेच PSI Mahesh Prakash Kadav. Mahesh Kadav याच्या यशाचे कौतुक आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा. त्याचा प्रवास ऐकूया त्याच्या आणि त्याच्या कुटुंबाकडून.
नमस्कार, Lok Hind News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ताच आपण जे PSIची एक्झाम क्रॅक केली, ते PSI होण्याचं स्वप्न आपण पूर्वीच ठरवलं होतं का?
हो सर, लहानपणापासूनच माझं स्वप्न होतं. कारण की ज्या समाजात मी वाढलो आहे तिथे सध्या तरी ह्या लेवलला पोहोचलेला कोणीही अधिकारी नाही आहे किंवा एखादा मुलगा. त्यामुळं मी ठरवलं की PSI व्हायचं आहे. आणि त्यात त्यात ज्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये जे आपल्याला मिळतं, जसं की पोलीस डिपार्टमेंटमध्ये असलेला पोलिसांचा असलेला वक्तशीरपणा, वर्दी आणि समाजामध्ये त्यांना मिळणारा मान, त्यांच्यामध्ये असलेली स्वयंशिस्त, ह्या गोष्टी कुठेतरी मला पोलीस प्रशासनाकडे आकर्षित करत होत्या. त्यामुळं मी लहानपणापासून ठरवलं की मला पोलीसच बनायचं आहे.
आपण ह्या परीक्षेची पूर्वतयारी कशा प्रकारे केली?
सुरुवात तर माझी ग्रॅज्युएशन माझं झालं 2015 आणि 16ला करिअर कॉलेजनंतर कॉलेजमध्ये. त्याच्यानंतर मी सर्वात प्रथम ठाण्याला गेलो लायब्ररीमध्ये. तिथे माझे सिनियर्स काही लोकं भेटले जे डिपार्टमेंटल पोलीसची तयारी करत होते. त्यांनी माझ्यातला चांगलूपणा म्हणा बघितला आणि मग त्यांनी सांगितलं का बाळा तू वगैरे कुठून येतोस, आणि सुरुवातीचा गायडन्स तर त्यांनीच केला. आणि मग माझीच हुशारी थोडीफार अशी होती का मी असा मुलगा आहे की एखादी गोष्ट जर त्यांनी सांगितली कुठली, तर मी माझ्या मनाने ती गोष्ट समजून उमजून बऱ्यापैकी घेतो. म्हणजे ग्रास्पिंग पॉवर एक माझ्याकडं चांगली आहे. आणि इथूनच माझी सुरुवात झाली 2017पासून. 2017पासून सुरुवात झाली तर मग 18पासून कंटिन्यू रिझल्ट तर आहेच मला MPSCमध्ये. जसं मंत्रालय सहाय्यक झालं, कर सहाय्यक झालं, मंत्रालयीन क्लर्क झालं.
तर 2018पासून कंटिन्यू एक्झाम तर देतोय, पण फौजदार व्हायचं असल्यामुळं माणसाला माणसाचं स्वप्न खरंच थकवतं.
या क्षेत्रात जात असताना आपल्याला काही अडचण निर्माण झाल्या का? का झाल्या असतील त्यावेळी आपण कशा प्रकारे मदत केली?
मेन अडचण निर्माण झाली ती म्हणजे माझी ट्रान्सपोर्टची, कारण आपण ग्रामीण भागात राहत असल्यामुळं ट्रान्सपोर्टचा खूप मोठा प्रॉब्लेम होतो इकडे. आणि जवळच आता कुठेतरी सांबरे सरांची लायब्ररी आहे कल्याण पडघ्यामध्ये, नाहीतर लायब्ररी झाली, त्यानंतर चांगले चांगले क्लास झाले. त्यानंतर इथे एवढा या समाजामध्ये अधिकारी वर्ग नाही आहे का जो आपल्यासारख्या सामान्य पोरांना समजवेल. आणि ही खरंच माझ्यासाठी खूप जास्त म्हणजे अडचणच होती ही. आणि यावरती मात करायचं एक चॅलेंजच होतं आणि या चॅलेंजवरती मी बऱ्यापैकी मात केलं आणि मी पुढे गेलो.
या क्षेत्रात जात असताना आपल्याला कुणाकुणाचं मार्गदर्शन लाभलं? आपण याचं श्रेय किंवा याचे जे आपण पूर्वतयारी आपल्याला कोणी कोणी आपल्याकडे करून घेतली?
माझ्या या यशाचं पूर्ण श्रेय मी माझ्या आईवडिलांना देतो, कारण की वडील, कारण एक अधिकारी घडायला अधिकारी तर आहेच, पण त्यासोबत त्याच्या आईवडील, त्याचे भाऊ, त्याच्या आजूबाजूच्या असलेली मित्रमंडळी हे किती सहाय्य करते यावरती पण त्या अधिकाऱ्याचा यश अवलंबून असतं. माझ्या आईवडिलांचा तर मला खूप सपोर्ट झाला. त्यात माझे काही कल्याणमधले बोला किंवा ठाण्यामधले बोला किंवा माझ्याच इकडचा एक विघ्नेश नाव घोडबिंदे नावाचा एक मित्र आहे, त्याचं हे बहुमूल्य योगदान माझं लागलं. त्यांनी मला सतत पॉझिटिव्ह ठेवलं. माझा 2020ला ॲक्सिडेंट पण झाला होता, त्याच्यामध्ये पण पोरांनी मला खूप पॉझिटिव्ह केलं. म्हणजे माझे सिनियर्स लोक जे आहेत त्यांचं या यशामध्ये पण खूप जास्त वाटा आहे आईवडिलांसोबतच.
आता येणाऱ्या तरुण पिढीला, ज्या पिढीला या क्षेत्रामध्ये यायचं आहे, त्यांना आपण काय संदेश देणार?
संदेश तर असा आहे का मी सामान्य घरातला एक मुलगा आहे. माझ्या पाठीमागं असं स्ट्रॉंग असा बेस नाही का जसं माझ्या घरामध्ये खूप मोठे अधिकारी आहेत, माझं खूप चांगल्या लेवलचं शिक्षण झालेलं आहे. माझा तरुण पिढीला संदेश तर असा आहे, जर तुमच्यामध्ये जिद्द असेल, प्रामाणिकपणा असेल, काहीतरी करून दाखवायची जर धमक असेल तर तुम्ही नक्कीच सगळ्या प्रॉब्लेम्सवरती ओव्हरकम करून नक्कीच यशापर्यंत पोहोचू शकता. आणि जे मी करून दाखवलं आहे ते तुम्हीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे करू शकता. हेच माझ्या तरुण पिढीसाठी संदेश आहे.
आज तुमचा मुलगा PSI झाला आहे, त्याच्या सवयीबद्दल आपण लहानपणीच्या सवयी किंवा आठवणी काय सांगाल किंवा त्याच्यावर तुम्ही कशा प्रकारे संस्कार केले?
लहानपणापासून हा मुलगा हुशारच होता. कधी आमचे सांगण्याच्या बाहेर गेला नाही तो. बाबाही सांगितलं तसं त्याने ऐकलं. बाबा, ताई आणि भाऊ काही सांगितलं तसं त्याने केला. कधी त्याने हट्ट केला नाही, कधी कुठली वस्तू मागितली नाही तर बाबा मला पैसे द्या का बाबा मला कपडे द्या असं कधी तो बोललेला नाही. जर असलं ते घेतला आणि निघून गेला शाळेत. 5 वाजता जायचं बाबा त्याला सोडायला. बाबा सोडून आल्याच्या नंतर तो रात्री 10 वाजता यायचा. 10 वाजता आला तर परत तो 1 वाजेपर्यंत 2 वाजेपर्यंत अभ्यास करीत बसायचा आणि सकाळी उठून परत 5 वाजता जायचा. तो बोलायचा, आई मला भाकर नसली तरी चालेल, रात्रीची दिली तरी पण मला समाधान आहे, रात्रीची दे तरी पण मी खाऊन करून दाखवीन तुला.